पण मोठी बैल जी मोठी जी आहे ती ती मोठं पैर करून नाव करते ती, पण आपण बारकी वास्त्र घेऊन आपलं नाव एवढं आहे.
हा. हा.
आणि आज ही आहे ती मामाच्या आशीर्वादानं आपल्या दारात आहे आणि ही मामाच्या आशीर्वादानं आज आपलं एवढं मोठं नाव करतो.
हम्म. हम्म. म्हणजे
काय त्याचा पाय सुजत होतो मागचा,
पाय त्याला बरं होत नव्हतं, लय उपाय केला मालकाने त्या पहिल्या.
नव्हतं होत. लय मालकानं उपाय केला, त्यांना कुठला उपाय ठेवला नव्हता.
हम्म.
पण आपण घेताना फक्त एकच टकोऱ्यात होते की आपल्या दारात जरी राहिला तरी आपल्याला समाधान आहे.
बर.
नदीवाल्यापासून आपण आणला म्हणजे कट्यावरनं बैल आला हे आपल्यापाशी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अनेक वेळा मी सांगत असतो, एखाद्याचा फोन आला किंवा पायऱ्यासाठी कुणी मला बैल सुचवला तर माळशिरस भागात एक बैल होऊन गेला मित्रांनो, जपान.
जपान.
मित्रांनो, जपानच्या नंतर माळशिरस भागात सगळ्या टॉपचा बैल, वस्त्र घेऊन पळणारा बैल, सगळ्या टॉपचा बैल नाग्या. म्हणजे नाग्या कोण आहे, अनेक लोकांचा फोन पण आला की नाग्या कोण आहे, नाग्या कोण आहे. मित्रांनो बघू शकता नाग्या की बैल इतका पोहतोय मित्रांनो की माग तुम्हाला मी एकदा राजाबद्दल पण सांगितलं की राजा टॉपचा बैल पुढं म्हणजे उमटणार आणि राजाने ते करून दाखवलं. आणि त्याच पद्धतीची आशा म्हणजे तेवढीच अपेक्षा आहे मला या नाग्याकडनं, कारण नाग्या पण त्या पद्धतीने पळतोय आणि डावीचाच बैल. मित्रांनो, एवढा बैल पळतोय. काल मला वाटतं चोराडीचं मैदान, आधी अनेक मैदान गाजवली, पण कालचं मैदान तेरा तेरा बाराचं मैदान मित्रांनो चोराड्याचं, आणि गट क्रमांक सहा सेमी एक आणि फायनलला मित्रांनो तीन नंबर केला. पण बैल किती पळालाय तुम्ही पण बघू शकता. गट क्रमांक मला वाटते सहा सेमी एक आणि फायनलला तीन नंबर तीन नंबर झाला. मला वाटतं तास किती फायनलला चार नंबर तास होतो मित्रांनो. तर एवढा बैल पळतोय आणि अं, मोरे सरकार पुकारतात की बाबा अं, कनेरखेडच्या माणिकची कार्बन कॉपी बाजूला पळाली, तर ही कनेरखेडच्या माणिकची कार्बन कॉपी आणि असा बैल होणे नाही मित्रांनो. म्हणजे अनेक बैल आपण म्हणतो की ही बैल ती बैल, पण एवढा जबरदस्त बैल होणे नाही. शंभर टक्के बैलाला जर बैल लागला तर कुणाची पण गाडी म्हणणार, कुणाची पण म्हणजे कोणी पण मोठी गाडी, कुठली पण मोठी गाडी असते, ओपन चॅलेंज आहे माझं. ह्या बैला गाडी कुठली पण गाडी ह्याच्या गळ्यात पळणारा बैल भेटावा आणि तिनं गाडी वरट्या. काय सांगता रोहित भविष्य?
काय नाही, बैल अं, शेजारची गाडी ओव्हरटेक होऊन देत नाही आणि बैला जेवढी खासियत आहे की बैलाला जेवढी अं, टचाची गाडी असेल साईडला तेवढी बैल अं, असा जिठीने गाडी ओढतून गाडी पास होऊन देत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे जेवढं त्याला क म्हणजे त्याला एक प्रकारे कळतंय.
कळतंय हा.
काय सांगचाल बैलाबद्दल, म्हणजे अजून काय सांगचाल बैलाबद्दल, कुठं कुठं राहिला, किती किती मैदान राहिला?
अं, बैल टोटल दहा पंधरा पंधरा मैदान तर सरळ गुलाला आहे कंटिन्यूस.
आणि ती पण गुलाल राहिला तर दोन तीन, एक दोन तीन,
एक दोन तीन, तीनच्या खाली नाही कुठं गेलाच नाही. एक दोन तीन फिक्सच आहे ठरले.
हम्म. तर मालक आहेत मित्रांनो इकडं. अं, सर्वसामान्य घरातली माणसं आहेत मित्रांनो. आणि अनिल गोरे सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आणि तुमच्या ध्यानात पण नसेल की आपला बैल गुलाला राहील, काय सांगता?
नाही नाही, आपल्या टकोऱ्यात बी नव्हतं बैल गोलात जायला आणि आपण एवढं मोठं नाव आपलं होईल ते.
हा
आपण घेताना फक्त दारात म्हणून बैल घेतला होता.
बर, कुठून आणला बैल कसा?
ही बैल नंदीवाल्यापासून आपण आणला, म्हणजे कट्यावरनं बैल आला हे आपल्यापाशी. त्यापेक्षा म्हणलं आपल्या दारात राहील म्हणून आपण ती बैल घेतला. हे
म्हणजे बैल बैलाला काय प्रॉब्लेम काय होता?
काय त्याचा पाय सुजत होतो मागचा,
पाय त्याला बरं होत नव्हतं, लय उपाय केला मालकाने त्या पहिला,
नव्हतं होत. लय मालकानं उपाय केला, त्यांना कुठला उपाय ठेवला नव्हता.
काय ठेवलं नाही एक उपाय.
हम्म
पण आपण घेताना फक्त एकच टकोऱ्यात होते की आपल्या दारात जरी राहिला तरी आपल्याला समाधान आहे.
बर,
त्यापेक्षा आपण ही बैल घेतला होता. आणि त्या बैलानं आज माझं वैयक्तिक मोठं नाव केलं की न सांगण्या इतकंच नाव केलं त्यानं.
म्हणजे हम्म कितीला घेतलेला बैल?
हे तेहतीस हजार पाचशेची खरेदी.
बर, तेहतीस हजार पाचशेची खरेदी. बर, तेहतीस हजार रुपये. जो मला वाटतं बैल लंगडा हो, म्हणजे थोडक्यात लंगत होता मागच्या पायानं,
हो हो हो
चारी पाय सुचत.
चारी पाय सुजायचं, नुसतं पाय सुजायचं.
हो हो
हा
मग आता काय तुम्ही काय आल्यानंतर उपाय केलं काय?
काय सुद्धा केलं नाही.
हम्म
काय म्हणजे काय त्याला इंजेक्शन सुद्धा केलं नाही.
हम्म
नुसता आणला आणि पोहणी घातला एक दोन बाऱ्यानं, दोन चार बाऱ्या फेरं काढलं.
हम्म
ते पहिल्याच मैदानात नेला, कडेनं गट काढला.
हम्म
त्याच्यावर परत ना एक दोन महिना बैल बांधून ठेवला.
हम्म
म्हणजे आमचा जरा थोडा हे होतं, त्यात बैल बांधून ठेवला आणि परत ना बैल बाहेर काढायला सुरुवात केली.
हम्म
तसा बैल कंटिन्यू चर्चेत आहे आणि आज तागात बैल बोलायला
म्हणजे मामाचा आशीर्वाद म्हणायला लागला.
शंभर टक्के आपल्याला बाळूमामाचा पूर्ण आशीर्वाद आहे. आणि आज ही आहे ती मामाच्या आशीर्वादानं आपल्या दारात आहे आणि ही मामाच्या आशीर्वादानं आज आपल्या एवढं मोठं नाव करतो.
हम्म हम्म म्हणजे कुठं इंजेक्शन केलं नाही मित्रांनो.
काय नाही काय नाही,
बैल म्हणजे असा बैल, बैलाची स्थिती अशी होती की त्यांनी भरपूर डॉक्टर केलं.
दवाखाना नाही काय ही सगळं ट्रीटमेंट त्यांनी एक बी करा ठेवलं नाही.
सगळं सगळं
हम्म
पण ह्या माणसाने दारात अशी म्हणजे लक्ष्मी चालून आली की या माणसानं याला एक पाच रुपयाची गोळी मात्र चालली नाही, बैल ऑटोमॅटिक ओके झाला आणि व्यवस्थित राग मारा मार्गाला लागला.
हम्म म्हणजे म्हणजे मामाला एक बोलला की बाबा एवढं काय म्हणला मामाला?
हा
माझा फक्त व्यवस्थित तुझ्यात घेताना बी तुझाच आणि ऐकला तरी बी तुझाच आहे म्हणलं, फक्त माझी फक्त वस्तू व्यवस्थित होवी तेवढ्याच अपेक्षानं आपण घेतला होता नाश्ता काय त्याला इंजेक्शन सुद्धा आपण केलं नाही, एक गोळी सुद्धा त्याला दिली नाही.
हम्म हम्म म्हणजे तिथनं परत बैल बरा झाला.
हो,
त्यानंतर किती मैदानात राहिला असं बैल?
तसा तिथनं बाहेर काढला तसा बैल सारखाच गुलाला आणि सारखाच चर्चेत बैल आहे. पण एवढाच विषय होतोय की आपल्यासारख्याला मोठ्या पैऱ्यातली बैल मिळत नाही ती.
हम्म बर,
पण मोठी बैल जी मोठी जी आहे ती ती मोठं पैरे करून नाव करते ती.
हा हा
पण आपण बारकी वास्त्र घेऊन आपलं नाव एवढं आहे.
आणि बारकी वासर घेऊन चांगल्या गाड्या मारतोय आम्ही.
बर, म्हणजे मित्रांनो त्यांची परिस्थिती एवढी हलाखीची आहे की त्यांचं घर बैलावर चाललंय. म्हणजे आतापर्यंत म्हणजे अनेक लोक बैलाला म्हणतात येणं जाण्यावर तुम्ही बैल देताय, म्हणजे हा कुणी काय दिल तेवढं तेवढं समाधान घेऊन.
हो, दिला दिला येण्या जाण्यावर सुद्धा दिला, तेवढ्या आपलं समाधान.
हम्म आणि आ- कालचा गुलाल कसा झाला काय?
कालचा गुलाल आमच्या म्हणजे टकोऱ्यात बी नव्हतं मैदान स्वराजचं करायचं, पण एकदम बसल्या बसल्या टकोऱ्यात आला स्वराजचं मैदान आहे.
हम्म. हम्म चोराड.
मग आता म्हणलं पायरा आपल्याला नाही.
हम्म.
मग आमचं एक कोकणचं संदीप पाटील आहेत, आमचं एक जोडीदार मित्र वैभव पाटील.
हम्म होय पाटील.
हा वैभव पाटील आमचं मित्र, त्यासनी फोन लावला, याला असं असं मैदान आहे कसं करायचं.
हम्म. हम्म.
आयला मग ते मला म्हणलं कसं करायचं, आयला म्हणलं करा पायरा.
हम्म.
मग त्यांनी लावला संदीप भाईला, मोठ्या रामाच्या मालकाला.
हम्म.
मग त्यांचं एक वासरू होतं, याला असा असा विषय आहे, अनिल भाऊ कसं करायचं.
हम्म. बर.
याला म्हणलं तुमच्या मनात तुम्हाला योग्य वाटतं तर करा.
हम्म.
मग ते आमचा सहा वाजता परवा दिवशी पायरा झाला.
बर.
ते काल आम्ही तिथे गेलो, तिथे गेल्यानंतर आमचा काल गुलाल झाला.
हम्म. गट सेमी फायनल.
हो सगळं सगळं.
तर मित्रांनो बैल एवढा पळतोय म्हणजे माझं ओपन चॅलेंज आहे मित्रांनो. मी अजून म्हणजे कुठल्या बै म्हणजे सांगत नाही मी, पण ह्या बैलासाठी म्हण म्हण- ह्या बैलावर सांगतो मी मित्रांनो, म्हणजे एवढा अनुभव आहे मित्रांनो. ह्याच्यावर आपला सर्जा पण पळला, पण काय सर्जा आजार होता त्यामुळे अडचण आली. पण ह्या बैला मित्रांनो अं, कुणाची पण गाडी, ह्यो बैल कुणाची पण गाडी मारू शकतो. ह्याच्या साईडला जर गाडी असेल ना, किती पण एक नंबरातली गाडी असेल ना, ह्यो बैल मारू शकतो का तर मारू शकतो. म्हणजे एवढा बैला विश्वास आहे आपला. मी बघतोय किंवा त्याला मागणी कशी कशी आली, तुमच्याकडेच फोन येत असेल.
मागणी भरपूर आली, पण या मालकाचा एक उद्देश आहे की बैल आपला ऐकायचा नाही, बैल आपला नुसता कंटिन्यू चांगल्या पायऱ्यात पळवायचा आणि गोरगरिबाला कोणाला बैलाला नाही म्हणायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याला आम्ही आजपर्यंत कोणाला नाहीच म्हणला नाही, प्रत्येकाला प- ब- त्यानं फोन केला की होयच म्हणलाय, कोणाला असा त्यानं नाराजच केलं नाही की हो तुला मी बैल देऊ शकत नाही.
हम्म.
न- मला मला एवढं पैसे नाही.
बर. आटी तटीची लढत कुठली हो तिची?
आटी तटी चिखलीची, आटी तटी लढ म्हणलं चिखलीची कडन गाडल्या म्हणजे आमची एक नंबर तासावून, आणि आम्ही गाडीचा विषय सोडून दिलता.
हे काय? हा. हा.
आम्ही डोक्याला हात लावून बसलो, म्हणलं आता एक नंबर तासावून कुठं गाडी लागणार आहे तेव्हा.
हम्म.
तर आम्हाला आ- त्या मैदानात असा अनुभव आला की आम्ही कडन सगळ्या गाड्या मारल्या एक नंबर तासावून
हम्म. कडन. बर. म्हणजे बर शी आणि नाही मला वाटतं ब- बलमा.
आमच्या घरच्या गाडीनं की नाग्यान बालमा.
आणि तुम्हाला काय सांगताल म्हणजे बैलाचं वाटत होतं काल, काय वाटत होतं कालचा विषय काय वाटत होता? काल गटाला गाडी टाका टाकीत मला वाटतं सामना दिला गटाला तुम्हाला.
सामना झाला त्यावेळेस म्हणलं आपण नाही आज आपण मार खाऊ शकतो शिमी सुद्धा.
हा.
पण शिमीला सुद्धा माझा माझा विश्वास नव्हता एवढा, म्हणजे आपण आज गुराळात राहील म्हणून, पण ते आपलं झालं साध्य.
हम्म. आणि गुलाल काय वाटतं, एक नंबर झाला असता काल?
शंभर टक्के झाला असता.
अं, अजून काय बैलाकडे अपेक्षा आहे तुमच्या?
कारण अपेक्षा बैला आपल्या पूर्ण झाल्या त्या सगळ्या.
हम्म.
असाच बैल आपला चर्चेत राहावा, नाव व्हावं.
हम्म. काय अं, बैल म्हणजे कालचं माहिती आता हे माहिती किती किती दिवसात गुलाल झाला काल?
एक दीड दीड महिन्यात झाला काल गोल.
हम्म. आतापर्यंत किती वासर पडले असतील बैलाच्या काळात?
आता तसं काय एवढं सांगू शकत नाही.
हम्म. पण नवीनच वासर चेहरा, नवीनच चेहरा. आता कालचा कालचं जे वासरू घातलेलं अं, ते बोपर साहेबांचं किंवा अं, बोपर शेटचं, ते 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 कुठं गुलालच होतं का पहिलं?
हो कुठं ना कुठं ना ते मला वाटतं दुसरंच मैदान होतं त्यांचं.
म्हणजे कालचं जे बोपर त्यांचं दुसरं मैदान.
हो, त्या वासराची नवीन खरेदी दुसरंच मैदान त्यांचं होतं.
हा.
दुसऱ्या मैदानात त्या वासराला आपण गुलाल करून दिला.
तर मित्रांनो बघू शकता माळशिरसचा नाग्या. तर माझं म्हणजे मित्रांनो ह्याला जर टॉपचा पायरा भेटला, ह्याच्या टॉपचा म्हणत नाही मित्रांनो, ह्याच्या जोगा पाळणारा आतापर्यंत बैल ज्याला ज्याला घातला त्याला त्याला वाढूनच पाहिलाय. आतापर्यंत ह्या पायऱ्यात म- भरपूर पायऱ्यात बघितलं, हे वाढूनच पळते. आणि ह्या ज्या जोगा जरी बैल भेटला ना तर पुसेगावचा हिंद केसरी सुद्धा होऊ शकतो मित्रांनो. धन्यवाद.